Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या लोकांचा ताळमेळ समजत नाही. मी फक्त ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएट नाही. कायदा सुव्यवस्था या ठिकाणी नसल्याने त्यासाठीच मी या निवडणुकीच्या रिंगणात उतरले असल्याचे रक्षा खडसे यांनी म्हटले होते. मात्र यावर आमदार चंद्रकांत पाटील यांनी सांगितले, एखादी केंद्रीय मंत्री जर नगरपालिकेच्या निवडणुकीमुळे कायदा सुव्यवस्था सुधारत असेल तर हे पोरकटपणाचं विधान आहे.
मला या दोघी गोष्टीचा ताळमेळ समजत नाही आहे. मला काही बुद्धिवान लोकांची इतकी मी बुद्धिवान नाही, कारण मी थोडं मी फक्त ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएट नाही आहे. तेवढं मला समजत नाही की नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये सत्ता आल्याने कायदा सुव्यवस्था बरकरार राहत असेल, कारण नगरपालिकेचं इलेक्शन हे फक्त मला असं वाटतं की नगरपालिकेपुरतं आहे आणि स्था-, स्थानिक मूलभूत सुविधांपुरतं असतं. नगरपालिकेत सत्ता आल्याने कायदा सुव्यवस्था कशी बरकरार राहू शकते याचं मला काही तारतम्य समजत नाही. एखादा केंद्रीय मंत्री केंद्रीय मंत्रिपदावर बसल्यावर जर असं म्हणत असेल की नगरपालिकेत सत्ता आल्यावर मी इथे कायदा सुव्यवस्था आणेल आणि गुंडगिरी नष्ट करेल, तर मला असं वाटतं की पोरकटपणाचं विधान आहे. नगरपालिकेमध्ये लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, गावाचा विकास करण्यासाठी, वॉटर गटर मीटरचे प्रश्न सोडवण्यासाठी सत्ता असली पाहिजे, अशा पद्धतीची मी आतापर्यंत ऐकत होतो. पण ताईंचं काही जर वेगळं मत असेल किंवा त्यांचे वेगळं, अ, त्याच्यात कन्सेप्ट असेल की नगरपालिकेत सत्ता आल्याने गृह डिपार्टमेंट त्यांचं होऊन जाईल आणि गृह डिपार्टमेंटच्या माध्यमातून मग ते उद्या दिवशी कायद्याचा धाक निर्माण करतील आणि जे गुंड असतील त्यांना कुठेतरी, अ, व-, वटणीवर आणतील, असं काही कन्सेप्ट त्यांचा असेल तर हरकत नाही.
हो, घराणेशाहीचाही त्यांनी आरोप केलेला आहे की जे आमच्यावरती घराणेशाही चालू आहे.
घराणेशाहीचा बोलण्याचा अधिकार कोणाला आहे? जो घराणेशाही करत नाही त्याला आहे. हे काय करा, हे घराणेशाहीच्या संदर्भात यांचं ऐकून कोण ऐकेल यांचं घराणेशाहीच्या संदर्भात? ज्यांच्या घरामध्ये ग-, ग्रामपंचायतपासून म्हणजे ग्रामपंचायत सदस्य स्वतः लढले, सरपंच स्वतः झाले, झेडपी लढले, सभापती झालात, हरिभाऊंचं सन्माननीय हरिभाऊंचं तिकीट ऐन वेळेवर अर्ध्यातून तिकीट करून खासदार झालात, तीन वेळा खासदार झालात, तुमच्याच कुटुंबात आमदार आहे, तुमच्या कुटुंबामध्ये एम एल सीचा उमेदवार होता, तुमच्या कुटुंबात जिल्हा बँक आहे, तुमच्या कुटुंबामध्ये दूध संघ आहे, एकाच घरात एवढा असणारा माणूस जर घराणेशाही बोलत असेल तर त्यांना देवच त्यांचं भलं कर. मग
पती वारल्यामुळे या अनपेक्षित.
हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे ना. पती वारल्यामुळे अनपेक्षित त्या आल्या, पण ननंदबाई कसे काय आल्या, सासूबाई कसे काय आल्या, हा सासरे कसे दुसऱ्या पक्षात जाऊन झाले ना, आता कसे सासरे दोनच मिनिटात तिथे आले. अरे सासरे तर इतके विसरले की भुसावळची सभा राष्ट्रवादीची आणि तिथे कमळ सांगताय, कारण त्यांना समजत नाही मी सकाळी प्रचार करतोय की संध्याकाळी प्रचार करतोय, हेच त्यांना समजत नाही आहे. सकाळी तिकडे वेगळा प्रचार करता, संध्याकाळी इकडे प्रचार वेगळा करता. दोन पक्षाचा एकच माणूस. तो एक पिक्चर पाहिला मी अपरिचित, त्याच्यात तो दहा मिनिटात काहीतरी भूमिका बदलतो आणि दहा मिनिटात भूमिका बदलतो.
चाचा वही आणि भतीजा भी वही आहे, अशा पद्धतीची मुक्ताईनगरची परिस्थिती झाली. तुम्ही बघत असाल का गल्ल्यापाड्यात कसे फिरत फिरताय. केंद्रीय मंत्री गल्लीत मतदान मागताय, माजी मंत्री, माजी मुख्य म्हणजे भावी मुख्यमंत्री, माजी बारा खात्याचे मंत्री, विरोधी पक्षनेता पाच वर्ष, इतके मोठे मोठे पदं गल्लीत फिरताय का? काय कारण आहे? ग्रामपंचायत सारखी नगरपंचायत आहे आमची. भुसावळची अवर्ग नगरपंचायत नाही आहे की जिथे वस्त्रोद्योग मंत्री स्वतः पाहत आहे, असं काही नाही आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.